नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. भजी आपण अनेक प्रकारची बनवत असतो, खातही असतो, पण शक्यतो वांग्याची भजी आपण जास्त करत नाही किंवा ती कोणी खातही नाही. पण आज आपण ना अशी कुरकुरीत वांग्याची भजी बनवणार आहे जे मागून मागून खातील आणि प्रत्येक वेळेस तुम्ही वांग्याची भजी नक्की करणार. तर चला रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपण पीठ खलून घेणार आहे. आता लक्षात घ्या, ही भजी अगदी दहा मिनिटांमध्ये पटकन होऊन जातात. बेसन पीठ घेतलेले, अर्धा चमचा ओवा घालायचा. वांग्याची भजी बनवताना ओवा थोडासा आपल्याला जास्त वापरायचा आहे. त्यानंतर ना बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची आहे, चिमूटभर हळद घालायची आहे आणि लाल तिखट आपल्या अंदाजानुसार आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. ते मी तांदळाचं पीठ घातलेलं नाही आहे किंवा सोडा वगैरे काहीच घातलेलं नाही. तुम्ही तांदळाचं पीठ यामध्ये थोडंसं घालू शकता. शक्यतो सोडा तुम्ही घालणं टाळू शकता, कारण वांग्याला पहिलंच खूप पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे सोडा घालू नका. तर इथे पीठ आपल्याला खलून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला असं जास्त पातळ खलवायचं नाही, तर असं घट्टसर खलवायचं आहे. जसं आपण बटाट्याची भजी बनवतो ना चकल्यांची, अगदी सेम आपल्याला पीठ तसंच खलवायचं आहे. त्यानंतर ना पीठ खलून घेतलं की आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे आणि वांग्याचे काप करून घ्यायचे. तर इथे मी वांगी घेतलेली आहे. वांगी शक्यतो अशी मीडियम घ्या, जास्त मोठी घेऊ नका, जास्त छोटी घेऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे वांगी अशी कवळी घ्या आणि जरासं अशी गोल आकाराची वांगी असली तर उत्तमच. आता बटाट्याची भजी बनवताना आपण काय करतोय, बटाट्याच्या चकल्यांची जी साईज असते कट करण्याची ती पातळ असते. वांग्याच्या बाबतीत मात्र तसं नाही करायचं, तर वांग्याच्या चकल्या जरासं अशा जाड करायच्या, कारण तळताना वांग्यातलं पाणी उडून जातं आणि नंतर ते खूप पातळ होऊन जातात, म्हणून थोड्याशा त्या जाड करायच्या. आता इथे वांगीच्या चकल्या पाडून झालेल्या आहेत. आता ह्या कापून वगैरे काहीच ठेवायचं नाही, थोडंसं मीठ घ्यायचं आहे, मीठ लावायचं, कारण वांगी ही खूप आळणी असतात, भज्यांची चव आळणी लागते खाताना आतल्या वांग्याच्या कापाची, म्हणून आपल्याला मीठ चोळून घ्यायचं आहे. मीठ चोळल्याच्या नंतर ना लगेच आपल्याला भजी इथे करायला घ्यायची. वांगी कापून ठेवू नका, वांगी काळी पडतात, नंतर ना त्याला पाणी सुटतं, मग भजी आपली पाहिजे तशी कुरकुरीत अजिबात होत नाही. तर इथे लगेच आपल्याला करायला घ्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं पाहिजे. वांग्याची भजी करताना तेल चांगलं तापून घ्या, नाही जर तुम्ही तेल चांगलं तापलेलं नसेल आणि तुम्ही तेलामध्ये वांग्याची काप सोडून घेतले तर भजी कुरकुरीत न होता ती खूप तेलकट होईल आणि नंतर ना त्यांचा शेप पण अशी फुगणार नाही. म्हणून भजी बनवताना तेल चांगलं तापलेलं पाहिजे. त्यामुळे काय होतात, भजी चांगली फुगतात पण, आणि दुसरी गोष्ट म्हणजे भजी तेलकट अजिबात होत नाही. आता उलटी कशी उलटी करताना थोडीशी ती चांगली खालच्या साईडने तळली गेलेली पाहिजे आणि तळल्याच्या नंतरनं आपल्याला उलटी करायची. आता इथे गॅस आपल्याला मिडियम करायचा आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला चांगली अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. कुरकुरीत झाल्याच्या नंतरनं जेव्हा आपण तेलातनं भजी काढतोय तेव्हा गॅस परत मोठा करा आणि तेल परत तापून द्या. भज्यांना चांगला असा ताव येऊन द्या आणि मग भजी तेलातनं काढून घ्या. भजी अजिबात तेलकट होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता, आवाजावरून तर तुम्हाला समजलं असेल की किती कुरकुरीत झालेली आहे, छान टम फुगलेली आहे आणि मस्त अशी झालेली आहे. उपवास सोडताना तुम्ही वांग्याची भजी बनवू शकता किंवा चहाबरोबर खाण्यासाठी तुम्ही वांग्याची भजी बनवू शकता. एकदा आठवड्यातून एकदा तरी तुम्ही अशी भजी बनवू शकता. तर अशा पद्धतीने ना आज आपण इथे जेवताना तोंडी लावण्यासाठी वांग्याची भजी बनवून घेतलेली आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.